विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
उमेदवारांचे भाग्य ईव्हीएममध्ये बंद. दिग्रसला 70.80% मतदान. दिग्रस नगर परिषद निवडणुकीत मतदारांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत तब्बल 70.80% मतदानाची नोंद केली आहे. सकाळपासूनच मतदारांच्या रांगा दिसू लागल्या होत्या. महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करून लोकशाही सण साजरा केला. दिवसभर शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. काही केंद्रांवर दुपारनंतर थोडी गर्दी वाढली असली तरी पोलिसांचा योग्य बंदोबस्त असल्याने प्रक्रिया सुरळीतपणे झाली. मतदान संपताच सर्व ईव्हीएम मशीन सुरक्षित स्ट्रॉंग रूममध्ये सील करण्यात आल्या असून उमेदवारांचे भविष्य आता या मशीन्समध्ये बंद झाले आहे. पुढील राजकीय चित्र काय असेल, कोणाला मतदारांनी पसंती दिली आहे, याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. या निवडणुकीची मतमोजणी 21 डिसेंबर रोजी होणार असून त्या दिवशी नगरपरिषदेसाठीचे नेतेपद कोणाच्या वाट्याला येणार याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. मतदारांच्या प्रतिसादामुळे दिग्रस नगरपरिषदेची निवडणूक आणखी रोमांचक बनली असून निकालाच्या दिवशी अनेक उलथापालथी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.